कुठेही प्रवास करून आल्यानंतर मी इतकी टॅन झालेली असते, इतकी काळी पडलेली असते की मला कळतच नाही की नेमकं काय करायचं. असे तुमचे भरपूर सारे कमेंट्स मला येत असतात की प्रणोती, प्रवासात गेल्यानंतर कसा मेकअप करायचा, कोणते कोणते प्रॉडक्ट्स घेऊन जायचे आणि स्किन केअर आपली कशी करायची. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की तुम्ही प्रवासात कसे तयार होऊ शकता, काय काय तुम्ही कॅरी करा, आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यायची प्रवासात गेल्यानंतर, तर हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज व्हिडिओ शाउटआउटमध्ये भरपूर सारे नेम्स आहेत, त्यामुळे अर्धे नाव आपण आता घेणार आहे आणि उरलेले नाव व्हिडिओच्या शेवटला घेणार आहे. So the shoutout for this video, जे माझे नवीन सबस्क्रायबर्स आहेत, ज्यांनी रिसेंटली माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यांचं नावसुद्धा कमेंट सेक्शनमध्ये लिहिलं होतं, ते आहेत thank you so much Rekha Bandal, thank you so much Prema Panchal, Sheetal, thank you so much Savita Bhumkar, thank you so much Sheetal Pawar, Priyanka Damodar, Swati Parchake, Suvarna Toge, Pratibha Mohal, Vaishali Brahme आणि Damini. Guys, thank you so much for subscribing to my channel. I love you all. आणि तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला देखील वाटत असेल मी तुमचं नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असंच घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हालासुद्धा असं शाउटआउट देईन. नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel Shine with Pranoti. तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला यापैकी कोणत्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाहेर जेव्हा आपण जातो तर सगळ्यात पहिली गोष्ट जी खूप गरजेची असते ती असते स्किन केअर. आणि आपण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, बाहेर गेल्यानंतर स्किन केअर व्यवस्थित करत नाही आणि त्यामुळे आपण खूप जास्त टॅन होतो आणि त्यानंतर ते टॅनिंग जे झालेलं असतं ते काढण्यामध्ये खूप मेहनत लागते. त्यामुळं स्किन केअर असं करा की तुम्हाला जास्त टॅनिंग होणार नाही. तुम्ही व्यवस्थित स्किन केअर फॉलो केला तर टॅनिंग होत नाही. त्यामुळे मी काय काय करते, स्पेशली जेव्हा मी फिरायला बाहेर जाते तेव्हा माझ्या स्किन केअरमध्ये मी काय करते आणि मेकअपमध्ये कोणते कोणते प्रॉडक्ट्स घेते तर हे तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिलं आपण फेस वॉश करायचं आहे. मी फेस वॉश केलेली आहे आणि फेस वॉश जो पण तुम्हाला सूट होतो तो तुम्ही वापरू शकता. आपल्या त्वचेची जी टाईप असते, स्किन टाईप असते, त्या हिशोबानं तुम्ही फेस वॉश सिलेक्ट करून फेस वॉश करायचा. आता फेस वॉशमध्ये आता तुम्ही म्हणाल की स्किन टाईप ऑइली आहे तर कोणता प्रोडक्ट वापरू, ड्राय आहे तर कोणता प्रोडक्ट वापरू, तर ह्या सगळ्यांसाठी सुद्धा माझ्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे की स्किन टाईप ड्राय असेल तर तुम्ही कोणते प्रोडक्ट्स वापरू शकता आणि जर ऑइली असेल तर कोणते वापरू शकता. हे सगळा एक डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती केलेला आहे. नक्की तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करा किंवा तुम्हाला आय टॅबमध्ये सुद्धा भेटून जाईल. तर आता माझा फेसवॉश झालेला आहे आणि फेसवॉशनंतर मॉइश्चरायझर लावणं हे खूप गरजेचं आहे, कारण स्किनमध्ये हायड्रेशन असायला हवं, नाहीतर स्किन खूप जास्त ड्राय दिसते. आणि त्यासाठी मी काय करणार आहे, मी हा पॉन्ड्सचा जो मॉइश्चरायझर आहे, लाईट मॉइश्चरायझर आहे. मग मला जास्त बाहेर गेल्यानंतर ह्युमिड क्लायमेट वगैरे असेल तर खूप जास्त स्वेटिंग होतं, त्यामुळे मी एक लाईट मॉइश्चरायझर वापरणं जास्त प्रेफर करते आणि हा पॉन्ड्सचा लाईट मॉइश्चरायझर खूप चांगला आहे. तर मी अगदी थोडंसं घेते आणि फेसवरती लावून घेते. आता मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रॉडक्ट स्किन केअरमध्ये जे तुम्ही अजिबात स्किप करायचं नाही आणि तो म्हणजे सनस्क्रीन. आता सनस्क्रीन जर तुम्ही रेग्युलर मध्ये जर तुम्ही सपोज 30 SPF वापरत असाल तर प्रवासाला जाताना I would highly recommend की तुम्ही मिनिमम 50 SPFचा सनस्क्रीन नक्की वापरा, कारण प्रवासामध्येच आपल्याला खूप जास्त टॅनिंग होतं, आपण खूप जागा एक्सप्लोअर करत असतो, उन्हात निघतो आणि त्यामुळे खूप जास्त टॅनिंग होतं आणि बरेच जण सनस्क्रीन वापरत नाही. सनस्क्रीन न वापरल्यामुळं तर एकदमच जास्त टॅनिंग होतं. त्यामुळे सनस्क्रीन जो प्रोटेक्शन फॅक्टर आहे तो तुम्हाला नक्की वापरायचा आहे. आणि आता जो मी रिसेंटली जो सनस्क्रीन यूज करत आहे तो आहे हा बायो UVचा सनस्क्रीन. हा स्प्रे सनस्क्रीन आहे, मला खूप जास्त आवडतो आणि प्लस हा 50 SPFचा आहे. पण ह्याची लिंक I don't know हा ऑनलाईन आहे का नाही, कारण मी हा एक ड्रग स्टोअरमधून घेतला होता आणि मला हा खूप जास्त आवडला. स्पेसिफिकली स्विमिंग वगैरे करायला जाताना हे खूप इझिली अप्लाय तुम्ही करू शकता. स्प्रे आहे, फक्त स्प्रे करायचं असते, फेसवरती सुद्धा तुम्ही स्प्रे न करता हातावर घेऊनसुद्धा लावला तरी चालेल. पण हा मला खूप आवडतो. माझ्या रिसेंट वेकेशनमध्ये मी हा सनस्क्रीनच घेऊन गेले होते आणि खूप लाईट वेट आहे, वॉटरसारखं म्हणजे पाण्यासारखाच आहे, फक्त स्प्रे करायचा आहे, त्यामुळे चिपचिप वाटत नाही, खूप इझिली ॲब्झॉर्ब होऊन जातो. तर हा मी यूज करत आहे. आता डायरेक्टली मी फेसवरती लावणं प्रेफर करत नाही, तर मी ह्याला फक्त हातावरती घेते. कन्सिस्टन्सी पण खूप वॉटरी आहे, त्यामुळे चिपचिप वाटत नाही. आणि प्लस ह्याच्यामध्ये काही व्हाईट कास्टसुद्धा नाही आहे. तर सनस्क्रीन आपला लावून झालेला आहे. आता सनस्क्रीन लावताना अजून एक गोष्ट तुम्ही आठवणीनं लक्षात ठेवा की तुमची जी बॅग असते त्याच्यामध्ये सनस्क्रीन टाकायचा, आठवणीनं सनस्क्रीन घ्यायचं. कारण बऱ्याच जणांना असं मिसअंडरस्टँडिंग असतं की आपण सकाळी सनस्क्रीन लावून निघालेलो आहे आणि घरी येणार आहे रात्री, म्हणजे तुमच्या रूमवरती किंवा तुम्ही जिथं पण तुम्ही राहताय तुम्ही रात्रीच येणार आहे, दिवसभर तुम्ही भटकणार आहात, तर फक्त एकदाच सनस्क्रीन लावून चालत नाही. तुमचा असा गैरसमज असेल की मी सनस्क्रीन लावले मला टॅनिंग नाही व्हायला पाहिजे, असं हे खूप चुकीचं आहे. सनस्क्रीन हे रिअप्लाय करणं खूप गरजेचं आहे. 3-4 तासानंतर फॉर एक्झाम्पल तुम्ही 50 SPFचा जर सनस्क्रीन वापरत असाल तर 3-4 तासानं परत एकदा रिअप्लाय करायचा, म्हणजे तो इफेक्ट त्याचा चालू ठेवतो. नाहीतर तुम्ही फक्त एकदा स्प्रे केला तर थोड्या वेळानं त्याचा इफेक्ट संपणार आहे आणि त्यानंतर जर तुम्ही उन्हात गेला तर परत तुम्हाला टॅनिंग होऊ शकते. त्यामुळे सनस्क्रीनला रिअप्लाय नक्की करा. ठीक आहे, तर आता आपला हा स्किन केअर झालेला आहे. मी इतकंच करते. फेसवॉश केला, मॉइश्चरायझर अँड then sunscreen, ह्या तीन गोष्टी माझ्या झालेल्या आहेत. आणि आता तुमची जर स्किन टाईप ऑइली असेल तर तुम्ही टोनरसुद्धा लावू शकता. फेसवॉश झाल्यानंतर टोनरसुद्धा लावू शकता and then moisturiser and then sunscreen. ठीक आहे, तर मी टोनर लावलेला नाही आहे, फक्त मी फेसवॉश केले and then moisturiser and sunscreen. आता हे माझं स्किन केअरमधला जे प्रोडक्ट्स होते ते सगळे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, नक्की चेकआउट करा. आता मेकअप करण्यासाठी प्रवासात टू बी व्हेरी फ्रँक मला खूपच कमी मेकअप लागतो. म्हणजे I don't prefer doing very heavy makeup while I am travelling, कारण नाही चांगलं वाटत मला. फक्त एक थोडंसं नॅचरल लुक हवा असतो, त्यासाठी खूप कमी प्रॉडक्ट्स यूज करून एक लुक आज तुम्हाला क्रिएट करून दाखवणार आहे. And to be very frank, जेव्हा मी वेकेशनला असते मी असंच तयार होते. ओके, सगळ्यात पहिला प्रॉडक्ट मी जे यूज करते ते आहे Bb cream. आणि आता मी हा माय ग्लॅमचा Bb cream use करत आहे, खूप चांगला आहे. आणि आता जर तुम्हाला Bb cream वापरायची नसेल तर तुम्ही नुसता कन्सिलरसुद्धा वापरू शकता, तेही चालतं. फक्त मी कन्सिलर वापरत नाही, मी फक्त Bb cream वापरते. आणि मी याला फक्त थोडंसं घेते, फक्त एवढंसंच घेतलेलं आहे. आणि ह्याचा शेड नंबर आहे 101 कॅश्यू हा शेड आहे. आणि ह्याला मी ब्लेंडरसुद्धा वापरत नाही, काहीच वापरत नाही आहे, फक्त फिंगर्सनंच लावून ह्याला व्यवस्थित ब्लेंड करून घेते आणि that is enough. डोळ्यांच्या वरती आणि डोळ्यांच्या खालीसुद्धा मी ह्याला स्प्रेड करत आहे, म्हणजे थोडंसं जे डिस्कलरेशन आहे ते कवर होऊन जातं. मी पूर्णपणे डिस्कलरेशन माझे नाही दिसायला पाहिजे असं ह्याचं टेन्शन मी वेकेशनवरती घेत नाही, कारण दिसत असेल तरी it's okay, त्यामुळे मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जर डार्क सर्कल्स वगैरे असेल तर ठीक आहे, चालतं. वेकेशनमध्ये एवढं कोण तुम्हाला हे करणार नाही आहेत की बाई अरे डार्क सर्कल्स आहे. त्यामुळं मी फक्त Bb cream वापरत आहे, कन्सिलर वापरत नाही आहे. नेक्स्ट प्रॉडक्ट, सेकंड प्रॉडक्ट जे मी यूज करते ते आहे हे Mars चा लूज पावडर. आणि लूज पावडर मी वापरते कारण क्रीम प्रॉडक्ट वापरलेला आहे, त्यामुळे त्याला सेट करणं हे खूप गरजेचं असतं, कारण सेट नाही केला तर तो मेल्टडाऊन होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर पण वापरू शकता आणि तुम्ही लूज पावडर पण वापरू शकता. जर कॉम्पॅक्ट पावडर वापरणार असाल तर क्रीम नाही वापरलं तरी चालतं, कारण कॉम्पॅक्ट पावडरमध्ये सुद्धा थोडंसं बेस असतो, त्यामुळं नुसता कॉम्पॅक्ट पावडर वापरणार असाल ते सुद्धा चालेल. पण मी तर Bb cream वापरल्यानंतर लूज पावडर यूज करत आहे, Marsची लूज पावडर.
लूज पावडर यूज केल्यानंतर मी एक मल्टीपर्पज प्रॉडक्ट यूज करत आहे आणि तो आहे हा ब्ल्यू हेवनचा Stack and Slay multitask trio. हा एक प्रॉडक्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्टोर, ब्लश, हायलायटर सगळंच मिळून जातं. त्यामुळे तुम्हाला असं वेगवेगळे प्रॉडक्ट्स घेण्याची गरज पडत नाही, एकाच प्रॉडक्टमध्ये तुमचे तिन्ही काम होऊन जातात. तर ह्यातला मी कॉन्टोर वगैरे यूज करत नाही शक्यतो, मोस्टली मला ब्लश लुक आवडतो आणि लाईट, व्हेरी स्लाइटली हायलायटर आवडतं. तर मी काय करते, ब्लश घेत आहे, थोडंसंच घेत आहे लिटरली, ते पण जास्त नाही घेत आहे. आणि फक्त मी माझ्या चीकवरती यूज करत आहे. आणि हा थोडासा क्रीमी असल्यामुळे थोडासा ग्लोईंग इफेक्टसुद्धा देत आहे, you can see. आणि आता जर तुम्हाला क्रीम प्रॉडक्ट वापरायचा नसेल तर अजून एक प्रॉडक्ट रेकमेंडेशन देते तुम्हाला. पावडर प्रॉडक्ट्समध्ये शुगरचा डी कॉन्टोर फेस पॅलेट खूप चांगला आहे, तोसुद्धा तुम्ही यूज करू शकता. जर हा यूज करायचा नसेल, क्रीमी यूज करायचा नसेल, जर तुमची स्किन टाईप ऑइली असेल तर क्रीम प्रॉडक्ट वापरू नका. तर तुम्ही काय करू शकता, शुगरचा डी कॉन्टोर फेस पॅलेट असतो, तो खूप चांगला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ब्लश, हायलायटर अँड कॉन्टोर तिन्ही होऊन जातं. आणि त्याच्यापेक्षा जर स्वस्त हवा असेल तर स्विस ब्युटीचा चीक ए बुक पॅलेट हा सुद्धा खूप चांगला आहे, त्यापैकी तो कोणताही तुम्ही यूज करू शकता. आता ब्लश लावून झाल्यानंतर मी काय करते, थोडंसं हायलायटर घेते. हायलायटरचा शेड पण ह्याचा खूप सुंदर आहे, तर थोडंसं मी घेते फिंगरटिपवरती. तुम्ही बघू शकता किती छान असा ग्लो वाटत आहे ते. फेसवाले सगळे प्रोडक्ट्स माझे झालेले आहेत आणि आता मी एकच आय मेकअपसाठी यूज करते and that is mascara. Mascara मला खूप आवडतो, बाकी काहीही लावण्याची गरज नाही. Now if you are not a mascara person, you can go for kajal also. म्हणजे तुम्ही मस्करा वापरत नाही आहे पण काजल तुम्हाला लागतो तर नुसता काजलसुद्धा तुम्ही वापरू शकता. मी स्पेशली ट्रॅव्हलिंगमध्ये काजल नाही यूज करत, कारण बऱ्याच वेळा तो स्मज होतो आणि आपण सपोज बाईकवरून वगैरे जात असाल आणि डोळ्यात भरपूर पाणी आलेलं आहे तर त्याच्यामुळं काजळसुद्धा थोडंसं मेल्टडाऊन होऊन खाली येतं आणि त्यानंतर डोळ्याच्या खाली काळं दिसायला लागतं. त्यामुळं मी काजळ स्पेसिफिकली ट्रॅव्हलिंगमध्ये थोडंसं अवॉइड करते and I go for mascara. आणि हा जो मस्करा मी यूज करत आहे तो Marsचा मस्करा आहे, डबल ट्रबल मस्करा आहे, त्यामुळं तुम्हाला वॉल्यूमसुद्धा मिळतो आणि त्याचबरोबर लेंथसुद्धा मिळतो.
आता इथे मी फक्त व्हॉल्यूम यूज केलेली आहे आणि तुम्हाला दिसू शकतं, सॉरी व्हॉल्यूम नाही आहे, लेंथ आहे. तर मी फक्त लेंथवाला मस्करा यूज केलेले आहे आणि तुम्हाला फरक जाणवत आहे. आणि त्यानंतर मी काय करते, स्टेप 2मध्ये जे व्हॉल्यूम आहे ते सुद्धा यूज करते, सो that तुम्हाला क्लिअरली लक्षात येईल की किती फरक पडतं मस्करा लावल्यानंतर. Can see the difference, खूप मस्त आहे ना. तर फक्त मस्करा मी यूज करते ट्रॅव्हलिंगमध्ये. आयब्रोसाठी वेगळं काही प्रोडक्ट वापरण्याची गरज नाही आहे. जो तुमचा मस्करा असतो त्यालाच तुम्ही काय करायचं, एक्सेस जे आहे ते काढून टाकायचं आणि आयब्रोवरती फिरवला तर आयब्रोसुद्धा होऊन जातात. फक्त लक्ष द्यायचं आहे की इथं खूप जास्त डार्क करायचे नाही आहेत, त्यामुळे स्लाइटली फक्त आयब्रोजवरती तुम्हाला फिरवायचं आहे. आणि आता जो लास्ट प्रॉडक्ट आहे तो आहे लिपस्टिक. ऑब्व्हियसली लिपस्टिकशिवाय आपण ट्रॅव्हल करू शकत नाही आणि ट्रॅव्हलिंगमध्ये or even in daily basis माझा जो फेवरेट लिपस्टिक आहे तो आहे हा मॅकचा लिपस्टिक. आणि मॅकमधला हा शेड आहे 932. तर हा मला इतका आवडतो, मला खूप जास्त ह्याचा शेड पण खूप सुंदर आहे. आणि स्पेसिफिकली जर तुमचा स्किन टोन माझ्यासारखा असेल तर हा एक नंबर दिसतो. आणि ट्रॅव्हलिंगमध्ये ना न्यूड शेड्सच चांगले दिसतात. तुम्ही जर गुलाबी आणि असे शेड्स घेऊन जात असाल तर I would suggest ditch that and go for nude shades, हे खूप सुंदर दिसतात. आता जर तुम्हाला मॅकचा घ्यायचा नसेल तर तुम्ही रेनेचा फॅब फायसुद्धा घेऊ शकता. तर खूप बजेट फ्रेंडली आहे आणि त्याचबरोबर 5 शेड्स तुम्हाला मिळतात त्याच्यामध्ये, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. तर let me show you, हा शेड खूप सुंदर आहे, very natural and very nude.
सो मैत्रिणींनो, हा आहे माझा final look and this is actually how I get ready when I go out. आणि हा खूपच सिम्पल मेकअप लुक आहे, तुम्ही अगदी 5 मिनटात करू शकता. तुमच्या नेक्स्ट वेकेशनमध्ये तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि त्याचबरोबर स्किन केअरलासुद्धा तेवढंच इम्पॉर्टन्स द्या, त्यामुळं तुमची स्किनसुद्धा खराब होणार नाही आणि प्रवासातून आल्यानंतर टॅनिंग काढण्याचं एक मोठं कामसुद्धा तुमचं वाचेल. त्यामुळं नक्की स्किन केअर करा आणि त्यानंतर मेकअप करा. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल वाटला असेल. आणि जर वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आता जे सबस्क्रायबर शाउटआउटमधले जे नेम्स आहेत, जे उरलेले आहेत, ते मी घेणार आहे. सो सबस्क्रायबर शाउटआउटमध्ये नेम्स आहेत. Thank you so much Sandhya Warule, thank you so much Anagha Bondre, thank you so much Deepali Raut, thank you so much Kiran Devlekar, thank you so much Savita Bairagi, Surekha Rele, Meenal Patil and thank you so much Ruchira Raut. Guys, thank you so much for being part of this family. I love you all. आणि गाईज, तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती आला असेल आणि माझा पहिल्यांदा व्हिडिओ बघितला असेल आणि जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हालासुद्धा असं शाउटआउट देईन. And guys, we are very close to 50K now, त्यामुळे don't forget to subscribe. आणि परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.